बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी वजा आत्मचरित्र जागरण, प्रकरण बारावे. सर्व शिक्षा अभियानामधून काही शाळांना संगणक वाटप चालू होते. त्या विभागात सांगून माझ्या नोकरीची शाळा असल्याने भातखेड्यालाही संगणक मंजूर करून घेतले. उपचारात्मक वर्गही चालू होते. माझ्या कार्यालयाला सुट्टी असतानाही शनिवारी ते वर्गही पाहावेत व संगणकही बसवून घ्यावेत म्हणून तिथे जाण्याचे ठरवले. तसा दौराही अगोदरच मंजूर करून घेतला होता. आदल्या दिवशीच तिथे जाणार असल्याचे अधिकाऱ्यांना सांगितले होते. यावेळी तालुक्याचे समन्वयकही येणार होते. त्यांना व मेकॅनिकला यायला उशीर लागणार होता. बसून तरी काय करू म्हणून त्या प्रभारी मुख्याध्यापकांना सोबत घेऊन शाळेत उपचारात्मक वर्ग बघायला चालू केलं. बघता बघता त्याही शिक्षिकेच्या वर्गात गेलो. त्या वर्गात पाठीमागे जास्तच पसारा आढळला. तांदळाच्याही काही कट्टे, जुने बाकडे. हा पसारा वर्गात कसा झाला म्हणून पोत्यावरली त्या शिक्षिकेची पर्स बाजूला ठेवली व तिथे काय काय पडलंय हे पुढे जाऊन बघत होतो. कारण पूर्वी तर कोणत्याच वर्गात असं काही सामान अस्ताव्यस्त दिसत नव्हतं. उपचारात्मक वर्गाबाबत काय झालं हे मुलांनाच विचारलं. उपचारात्मक वर्गाच्या नोंदणी अपूर्ण होत्या. तिथून दुसऱ्या वर्गात गेलो तर थोड्या वेळाने त्या शिक्षिकेच्या वर्गातून मुले गर्दी करत बाहेर चाललेली दिसली. लघवीला लवकरच सोडले असतील असं वाटलं, पण पाच दहा मिनिटात त्या मुलांनी पालकांना शाळेत बोलावून आणल्याचे निदर्शनास आले. ते पालक त्या शिक्षिकेच्या वर्गात जमले तर भलताच कालवा व रडापडी ऐकायला आली. काय झालं म्हणून आम्ही गेलो तर पालकांपुढे ती शिक्षिका म्हणत होती, सातपुते सरांनी माझी पर्स फेकून दिली, मला वर्गात अर्वाच्य बोलले. हे ऐकून मीच काय सर्वच अवाक झालो. लातूरहून ही शाळा तरी तशी पंधरा किलोमीटर अंतरावर आहे, पण अर्ध्या तासाच्या आत तिथे एका टी व्हीचे प्रतिनिधी, पत्रकार, शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी सर्वच जमा झाले. गाव जवळ असल्याने त्या शिक्षिकेचा नवरा, दीर तिथे आले. रडू रडू शिक्षिकेची टी व्ही पुढे मुलाखत चालू होती. तसा मीही तिथे जवळच उभा. काय घडतं हे कळण्याच्या आतच अधिकारी कागद लिहू लागले. त्यावर तिथल्या सहकाऱ्यांच्या सह्या होऊ लागल्या. माझ्यावर गुन्हा नोंद करा असे अधिकारी बजावू लागले.
मला मग मात्र असुरक्षित व तिथे थांबणे धोक्याचे वाटू लागले. अधिकाऱ्यांची लगेच गाडी परत निघाली. एका मित्राला माझी मोटरसायकल देऊन त्या अधिकाऱ्याच्या गाडीत जावे म्हणून त्या गाडीजवळ गेलो तर अधिकारी मला म्हणाले, तुम्हाला या गाडीत घेऊन जाणे बरे दिसणार नाही, तुमच्या तुम्ही दुसऱ्या वाहनाने या. मनात म्हणालो, अरे या सर्व शिक्षा अभियानात मी या अधिकाऱ्यांचा सहकारी आहे आणि हे माझा असा का तिरस्कार करालेत? वसतिगृहांच्या प्रकरणात हे दुखवल्याने असे वागतात काय? तोंडावर गोडगोड बोलणारे, स्तुती करणारे अचानक असे कसे तोडून बोलायचे? ही शिक्षिका या दोन्ही अधिकाऱ्यांच्या जातीचीच आहे. हा गदारोळ बघून संगणक बसवणारे न बोलता परत गेले. मी माझ्या मोटरसायकलवर दुसऱ्याच रस्त्याने लातूर गाठले. सायंकाळी तर मला ग्रामीण पोलीस स्टेशनचा फोन आला. तुम्ही ताबडतोब पोलीस स्टेशनला या, तुमच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे, नाही आल्यास घरी येऊ. मी वकिलासह दोन तीन मित्रांना सोबत घेऊन पोलीस स्टेशन गाठलं. त्यांच्या सर्व प्रश्नांना उत्तरे दिली. तेव्हा एक पोलीस माझ्याजवळ येऊन मला बाजूला घेत म्हणाले, सर, मामला एवढा गंभीर नाही, पण त्या इथूनच निघणाऱ्या मोठ्या पेपरमधल्या शिक्षिकेच्या नातलग पत्रकाराचा फोन सारखा येतोय की तुमच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून गुन्हा दाखल झाला आहे, पण काळजी करू नका, इथे जमानत होते. त्यांनी तिथंच प्रक्रिया पूर्ण करून घेतली. त्याच रात्री टी व्हीवर माझ्या नावासह बातमी झळकू लागली. दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रांनीही ही बातमी आली. एस पीला भेटून या शिक्षिकेविरुद्ध मीही तक्रार केली. आता माझ्यावर खोटा गुन्हा दाखल झाला हे सांगताना तिने केलेले कॉईन बॉक्सवरील नंबरसह शेकडो फोन, पूर्वी बॉन्डवर लिहून दिलेले आधी पुरावे दिले, पण वाचते कोण? तिला त्या कार्यालयात बोलावून केवळ जाब विचारला गेला. पुढे काहीच झाले नाही. उलट ते बॉन्ड सही खोटे आहे असं ती म्हणायला लागली. या शाळेतच या शिक्षिकेचे सहकारी राजाभाऊंशी झालेले भांडण ताजेच होते. या शिक्षिकेचे इतरांशी फारसे जमत नव्हते. त्यांच्या विरुद्ध ग्रामपंचायत शालेय समितीने वरिष्ठांकडे लेखी तक्रारही केली होती. या प्रकरणात दोघांवरही कारवाई होणार होती. त्यातच हा प्रकार घडला. याच दरम्यान जुगार खेळताना चार पाच शिक्षक सापडले ही चर्चेची बातमी ही बाजूलाच राहिली. माझ्या घटनेला जास्त मोठे केले. दोन चार दिवसांनी सकाळी सकाळी कार्यालयाच्या पायऱ्या चढत होतो. इतक्यात जिल्हा परिषदेचे अधिकारी मला म्हणाले, भारतराव, तुमच्या निलंबनाच्या फाईलवर रात्री सही झाली. खूप वेळ उशिरापर्यंत तुमच्या नावावर चर्चा झाली. तुमच्या विभागाच्या अधिकाऱ्यांनीच जास्त आग्रह धरला होता.
हे ऐकून मी परेशान झालो. तरीही कार्यालयात कामकाज करत बसलो. इतक्यात एक तासाभराने माझ्या हाती निलंबनाचा आदेश दिला. घराकडे जाऊन शांतपणे विचार करावा म्हणून निघालो तर तिथे मैदानात संघटनेतील एक मोहन हाके नावाचा मित्र भेटले. त्यांना घटना सांगितली. ते म्हणाले, मुख्यमंत्री आपलेच आहेत, तुम्हाला ते चांगले ओळखतात, त्यांना बोलून बघा. या नवीन सीईओनी आतापर्यंत तीस पस्तीस कर्मचाऱ्यांचे निलंबन केले आहे. खिशातला मोबाईल काढला. सुदैवाने मुख्यमंत्री माननीय विलासरावजींनीच फोन उचलला. त्यांना सविस्तर घटना सांगितली. म्हणालो, आता माझा काहीच दोष नव्हता. तक्रारदाराने व अधिकाऱ्याने माझ्यावर जुन्या कुठल्या तरी रागाचा सूड उगवला आहे. ठीक आहे, लक्षात घालतो, ते म्हणाले. थोड्या वेळाने त्यांच्या पी एचा फोन आला. सर, साहेब सीईओना बोलले, काळजी करू नका. तासाभराने सीईओच्या पी एचा फोन आला. साहेब तुम्हाला बोलवत आहेत. त्यांच्या कार्यालयात गेलो. तुम्हीच भारत सातपुते का? हो सर. मुख्यमंत्र्यांपर्यंत कसे गेलात? ओळखीचे आहेत. कसे काय? माझ्या अनेक पुस्तकांचं प्रकाशन त्यांच्या हस्ते झालंय. अगोदर मला कल्पना का दिली नाही? माझं म्हणणं लेखी घेऊन तुम्हाला भेटाय का काल आलो होतो, पण तुम्ही ऐकूनही घेतलं नाहीत. हां, घडली ती घटना खरी नाही का? नाही सर, नाही. तुम्ही नाहीच म्हणणार ना? माझ्यावर अधिकाऱ्यांनी सूड उगवला आहे. कसा काय? माझ्या विभागाचे इमानदारीने काम करताना ते नाराज झाले. असं? ठीक आहे, मी फाईल पाहतो, तुम्ही जावा, निवांत निर्णय घेतो मी. सर, लवकर निर्णय घ्यावा अशी विनंती आहे. हां, बघतो. माझ्या निलंबनाच्या बातम्या ठळक पहिल्या पानावर आल्या होत्या. माझ्यासोबत ती शिक्षिका व शिक्षिकेशी पूर्वी भांडण केले ते शिक्षकही निलंबित झाले होते. या निलंबनाने खूपच मानहानी झाली होती. एवढा तमाशा घडूनही दोन दिवसातच तिचे फोन येतच होते. एक महिन्यापूर्वीच राज्य पुरस्कारासाठी विभागातून राज्याला माझ्या प्रस्तावाची निवड झाली होती. पुरस्कार जवळजवळ निश्चितच होता, कारण तसे गुण पडले होते. या अधिकाऱ्यांनी घाई करून माझे निलंबन संचालकांना कळवले. माझी निवड थांबली. त्यावेळी एक अधिकारी म्हणाले की, तुमची फाईल राज्यातून राष्ट्रपती पुरस्काराला जाईल एवढं काम तुमचं आहे. हा पुरस्कार तुम्हाला नक्कीच मिळणार होता.
आठ दिवस झाले तरी अधिकारी निर्णय घेण्याची चिन्ह दिसनात. पुन्हा मी सीईओना भेटलो. त्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांना बोलावून घेतलं. म्हणाले, त्यांची फाईल सादर करा. हो सर. यांची पदस्थापना तालुक्यातल्या एखाद्या शाळेतल्या रिक्त पदावर करावी. फाईल तर सादर करा. नाही सर, मी ज्या पदावर काम करतोय तिथेच द्या. माझा झालेला अपमान थोडा भरून निघेल. मी मध्येच म्हणालो, बघू काय करायचं ते ठरवू. त्या पदावर शिक्षण विभागातल्या अधिकाऱ्यांचा विरोध राहणार हे नक्की होतं. म्हणून मी मुख्यमंत्री महोदयांचे बंधू आमदार दिलीपरावजी यांना भेटलो. ते सीईओना फोनवर म्हणाले, ते जिथे आहे तिथे द्या. हे जेव्हा सीईओना बोलत होते तेव्हा निलंबित झाले ती शिक्षिकाही तिथे निवेदन घेऊन आली होती. समोरच उभी होती. हा योगायोग असेल, मी सोडून तिला तिथे कोणी ओळखत नसेल. आठवड्याने माझे निलंबन रद्द होऊन कार्यालयात त्याच पदावर आता मात्र पगारासह इथे प्रतिनियुक्ती झाली. माझ्यासोबत त्या दोघांचेही निलंबन रद्द झाले. मात्र त्यांना दूर दूरच्या शाळा मिळाल्या. माझं निलंबन रद्द झाल्याच्या बातम्याही पेपरला आल्या. एका पत्रकाराने मला प्रतिक्रिया विचारली तेव्हा मी सहज म्हणालो, आयुष्यातल्या या वळणावर जे घडले त्याबाबत सत्याच्या आंदोलनातील निलंबन ही कादंबरी लिहिणार. असेच चौकटीत पेपरला छापून आले. अधिकाऱ्यांनी सीईओला तो पेपर दाखवला. वाटले लगेच मला प्रसारमाध्यमांकडे कसे गेलात म्हणून सूचना आली. मी खुलासा केला की निलंबनाने माझी बदनामी खूप झाली. पत्रकाराने विचारले म्हणून मी तसे उत्तर दिले आहे. या खुलाशावर शिक्षणाधिकाऱ्यांचे समाधान झाले नाही. ते होणंही शक्य नव्हतं. शेवटी माझी एक वर्षासाठी तात्पुरती वेतनवाढ थांबवली. मनात असूया म्हणालो, मला माझा पगार कितीही आहे हे माहीत नसायचे आणि का कुणास ठाऊक मला नेहमी मिळणारा पगारही कामापेक्षा जास्त वाटायचा. या अधिकाऱ्याबद्दल थोडाही राग मनात न ठेवता जोमाने कामाला लागलो असलो तरी एकांतात मला झालेल्या निलंबनाचा अपमान अस्वस्थ करायचा. त्यामुळं मध्येच वरिष्ठांची परवानगी घेऊन इगतपूरला जाऊन दहा बारा दिवसांचं विपश्यना शिबिर केलं. खूप खूप बरं वाटलं. पुढे विपश्यना करण्याची सवयच लागली. एके दिवशी दुपारी दिलीपरावजींच्या पी एनचा फोन आला. म्हणाले, साहेब बोलणार आहेत, त्यांच्याशी बोला.
मी म्हणालो, सर मी लगेच येऊ का समोर? इथे जवळच आहे. नाही नाही, काय आवश्यकता नाही. प्रश्न असा आहे की त्या दयानंदचे तुमच्या कार्यालयाने वसतिगृहाचे बिल अडवलंय, तेवढे योग्य असेल तर बघा. हो सर म्हणालो खरं, पण मलाच कळेना आता काय सांगावे. हा विषय जिथून सुरू झाला होता त्या दयानंदमुळे हे महाभारत या भारतने भोगले होते. तिथेच हा विषय घेऊन थांबला. वसतिगृह चुकीचे होते म्हणून तर बिल थांबले होते. या वसतिगृहाकडे मी डोळेझाक केली असती तर माझ्या आयुष्यातले झालेले बरेचसे नुकसान वाचले असते, पण ते स्वभावात नसल्यानं हा प्रसंग ओढवला असं मला वाटतं. त्यांनी माझ्या आयुष्यातील सर्व संकटात नेहमी मदत केली. धावून आले, त्यांना मला खोटं बोलावं लागलं. मनात ही भावना सतत कायम राहणार आहे. आपला प्रश्न रास्त असो वा नसो, तो प्रश्न नेत्याकडून सुटावा असे प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असते. नेत्यांनाही त्या प्रश्नांच्या खोलात जायला वेळ नसतो. त्यांना कार्यकर्त्यांचे भले व्हावे असे वाटणे साहजिकच आहे. तसे हे या संकटकाळात मी इतरांनाही हाक मारली होती. त्यात चळवळीतून आलेले काही आमदार मित्रही होते. माझे सहकार्य मागणारे मात्र माझा फोनही उचलत नव्हते. दुरूनच सहानुभूती दाखवायचे. ज्यांच्याकडे अनेक वर्षे लेखन केलं त्यांनी अंतर ठेवून वागणं पसंत केलं. एखाद्याला पाण्यात बुडताना अगोदर वाचवून मग त्याला आत कसा पडलास हे विचारण्याऐवजी तो बुडायला तर त्याला प्रश्नाचा भडीमार करण्यात काय अर्थ, असं हे जवळचे संपादक महाशय माझ्याशी वागले. त्या शिक्षिकेच्या नातलग पत्रकाराने माझी दुसरी बाजू समजून न घेता माझ्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी पेपरचे शस्त्र वापरले. ते अयोग्य होते याची मी फार वाच्यता केली नाही, कारण सत्य हे शेवटी सत्य असतं. बरीच कमाई केलेल्या त्या महाशयाला शेवटी संपादक म्हणून न ठेवण्यात एकमत झालं, कारण प्रवृत्ती कोणत्याही असोत त्या झाकत नसतात. एवढं घडवूनही त्या शिक्षिकेचे अधूनमधून फोन येतच होते. वर्षानुवर्ष येतच राहिले. स्क्रीनशॉट, कॉकलिस्ट तपासल्यावर हे कळेलच ना. तेव्हा ब्लॅकलिस्टमध्ये तिचा नंबर टाकल्यामुळे कॉईन बॉक्सवरून त्या फोन करायच्या. शाळेतून घरी परतताना बसस्टँडपासून घरापर्यंतचे त्या अर्धा किलोमीटर अंतराचे जेवढे त्या भागात कॉईन बॉक्स असतील त्यातला एकही नंबर सुटला नसेल एवढे मोबाईलवर फोन असायचे. नवीन नंबर दिसल्याने तो फोन मी उचलायचा, तिचा आवाज येताच ठेवून टाकायचा. तारीख व वेळ लिहून या घटनेनंतर या सर्व नंबरच्या नोंदी ठेवल्या. दहा महिन्यात त्यांच्या घराजवळच्या कॉईन बॉक्समधून दोनशे वीस फोन होते.
थोडा वेळ गृहीत धरले की माझं चुकलं, मी गुन्हेगार आहे, तर मग पुन्हा मला कशासाठी फोन करत आहेत? शाळेत केलेला प्रकार कोणाच्या सांगण्यावरून केला? त्यामुळे तिला काय मिळाले? असे तीन वर्षांपासून हे फोन करताना मी कट करतोय हे माहीत असल्यानं नवीन नंबरवरून एखादं वाक्य ती घाईने बोलायची. यात एकदा ती म्हणाली, मी गुन्हा दाखल केलेली तक्रार माघारी घेते, पण मला एकदा बोलवायचं. काही मित्रांना हा प्रकार सांगताच ते म्हणाले, कोर्टाची टांगती तलवार मिटवायची ना, तर मग काय म्हणणं आहे हे बघा. मी भेटायला तयार झालो. ब्लॅकलिस्टमधील नंबर काढला, फोन स्वीकारला. ठरल्यानुसार भेटल्यावर म्हणालो, चूक झाली, आता उपयोग काय? तक्रार माघारी घेणे न्यायालयातून घ्यावी लागेल. हो घेते, त्यावेळी भेटू मग. बोलत तर जाऊ. नाही, दोघांचे वेगवेगळे मार्ग आहेत. नक्की माघार घेते. माझा विश्वास नाही? मी बॉन्डवर लिहून देते. पण असे बॉन्ड न्यायालयात उपयोगी नसतात. बऱ्याच वर्षांनी ती केस पटलावर आली तेव्हा हा विषय मिटला. पण मनातल्या मनात न्यायालयात मन समझोता करायला तयार नव्हतं. तसे तर तन मन हे एवढं ठेचाळलं होतं की त्या जखमा कशानेच भरून निघणार नव्हत्या. सूर्योदयाचा प्रकाश उर्मी मध्यभागी थोडी तीव्र होत असली तरी आत्ता सूर्यास्ताकडे झुकायलेलं हे जीवन असं बेरंग कसं साठवून ठेवणार? जे घडले तो डाग पुसणारा नव्हता. सतत या चष्म्यातून कोणीही पाहणार होता. त्याचे डोळे कसे बंद करता येतील? नाही म्हटलं तरी हे माझं वागणं चुकलंच. आदर्श, चारित्र्य, तत्वे, माणुसकी आदी मूल्य या माझ्या एका चुकीच्या वागण्यामुळं, या घटनेमुळं पायदळी तुडवली गेली. आता कितीही चांगलं तळमळीनं इनामदारीनं वागत राहिलो तरी हे वादळ, हा कलंकित काळ सतत माझ्या आयुष्याचा, भविष्याचा कर्दनकाळ ठरणार आहे. करून करून भागलो आणि देवपूजेला लागलो असे समाज व मनही म्हणणार आहे. टाळी एका हाताने वाजत नाही हे खरं आहे, पण आपला एकतरी हात टाळी वाजवण्याच्या नादात बरबटणार आहे याचे भान का ठेवले नाही? बहुतांशी लोक या चुका करतात म्हणून आपणही फार गुन्हेगार नाही असं म्हणत सुटका करून घेण्यात काय अर्थ आहे? माझं हे वागणं स्वतःला, माझ्या भाषणाला, लेखणीला, त्या कुंकवाला दिलेला मी धोकाच आहे ना. दुसऱ्याचा संसार सांभाळण्याच्या नादात स्वतःच्या संसाराच्या इज्जतीचा पाला पाचोळा केला त्याचं काय? सांडलेली प्रतिष्ठा, वाया घालवलेले क्षण हे सर्व आता परत येणार आहे का?
आपल्याला वाटेल तेव्हा जोडावे, वाटेल तेव्हा तोडावे, वाटेल तेव्हा दुसऱ्यांचं मन मोडावं, असं वागणं योग्य आहे का? प्रेम आणि वासना यातला फरक कळूनही डोकं ठिकाणावर का आलं नाही? आपण जसे वागलो तसे आपल्या रक्ताच्या नात्यात कोणी वागलं तर चालेल का? अशा अनेक प्रश्नांचे बाण पदोपदी उरात घुसत राहणार ना. ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेला तिचा नंबर असला तरी आज तागायत तिचा आलेला फोन दिसतो. कधी चुकून फोन उचललाच तर दुरावलेले नाते, तडकलेली मने थोडी जवळ येत असतात. जीवन हे काय रंजनात्मक आहे का? हे जीवन प्रबोधनात्मक का होऊ नये याचाच विचार करत होतो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.